या क्षणाची सर्वात मोठी बातमी, ठाकरेंच्या बाजूने निकाल लागणार, महाविकास आघाडीला बत्तीस जागा मिळणार, उमेदवारांनी केला सर्वात मोठा दावा. महाराष्ट्रातील लोकसभेच्या निवडणुका संपल्या आहे. पाचव्या टप्प्यातील मुंबईतील सहा जागांवर निवडणूक झाली. सहा जागांपैकी चार जागांवर ठाकरे गट लढतो आहे. या तिन्ही जागांवर ठाकरे गटाचा सामना शिंदे गटासोबत आहे. विशेष म्हणजे मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघामध्ये ठाकरे गटाचे उमेदवार अमोल कीर्तीकर यांचे वडील विद्यमान खासदार गजानन कीर्तीकर हे शिंदे गटात आहे. मुलगा ठाकरेंसोबत असला तरी गजानन कीर्तीकरांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना साथ दिली. मात्र निवडणूक झाल्यानंतर शिंदे गटातून गजानन कीर्तीकर यांच्यावर टीका करण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर ठाकरेंचे उमेदवार असलेले अमोल कीर्तीकर यांनी महाविकास आघाडी तब्बल बत्तीस जागा जिंकेल असा विश्वास व्यक्त करत दावा केला आहे. अमोल कीर्तीकर म्हणाले, महाराष्ट्राची राजकीय संस्कृती परंपरा बुडीत निघाली असल्याचं दिसून येत आहे. पक्ष तोडल्याने तर लोकांची घरही तोडली आहे. हे महाराष्ट्र जनतेला आवडलेलं नाही आणि मतदानाच्या माध्यमातून शंभर टक्के लोकांनी दाखवलं आहे. राजकीय विश्लेषक म्हणतात की महाविकास आघाडीच्या बत्तीसपेक्षा अधिक सीट महाराष्ट्रामध्ये निवडून येतील, त्यामुळे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या बाजूने निकाल लागेल. एकीकडे मुलगा तर दुसरीकडे वैचारिक भूमिका, यामुळे शिंदे गटात गजानन कीर्तीकर यांची कुचंबना होत असल्याची टीका केली जात होती. त्याला देखील अमोल कीर्तीकरांनी उत्तर दिले आहे. वडील म्हणून शंभर टक्के त्यांचा आशीर्वाद माझ्यासाठी होता, आहे आणि राहणार. माझ्यासाठी त्यांनी कुठलाच प्रचार केला नाही किंवा कुठलीच वैयक्तिक मदत केली नाही. पण गजानन कीर्तीकर यांना घेऊन मतं वळवण्यासाठी त्यांचा पक्ष उमेदवार, त्यांचे कार्यकर्ते अयशस्वी ठरले आहेत, म्हणून अशी कुचंबना वक्तव्य केली जात आहे. याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. गजानन कीर्तीकरांनी घेतलेली भूमिका तुम्हाला योग्य वाटते का अयोग्य, याबद्दल तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचा सपोर्ट उद्धव ठाकरे की एकनाथ शिंदे याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.